करायला सांगा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोणवस्ती, केंद्र वाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक school live plus recorded batch घेऊन आलो आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा. दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. परीक्षेच्या आधी सराव संच तुम्हाला उपलब्ध करून दिले जातील. रेकॉर्डेड स्वरूपातील व्हिडिओ तुम्हाला फेसबुक आणि युट्यूब वरती अनलिमिटेड व्ह्यू मध्ये तुम्हाला पाहता येतील. प्रत्येक घटकावरती जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला त्या घटकाचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सराव टेस्ट सोडवल्यानंतर त्याचा निकाल लगेच पाहणार आहात, परंतु आपले आई वडील, नातेवाईक, शिक्षक, पालक, इतर व्यक्ती, इतर मित्रही आपला निकाल पाहणार आहेत. त्याचीही लिंक आम्ही तुम्हाला देणार आहोत. त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपातील नोट्स तुम्हाला उपलब्ध करून दिल्या गेलेल्या आहेत. अद्यापही भाषा विषयासाठीचे नवोदयच्या सर्व नोट्स आमच्याकडून तुम्हाला उपलब्ध करून दिले आहेत. त्याच्या प्रिंट काढूनही तुम्ही अभ्यास करू शकता. पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा सर्व अभ्यासक्रम आम्ही युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून शिकवणार आहोत, तरी त्याचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा. या सर्व गोष्टीचा लाभ घेण्यासाठी आपल्याला करायचं आहे व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे. व्हॉट्सअपच्या चॅनलला फॉलो करायचं आहे. व्हॉट्सअप चॅनलची लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला दाबायचे, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन मिळेल विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून आपल्यासारख्याच इतर मित्रांनाही युट्यूब मार्फत हा व्हिडिओ पाठवला जाईल. जितके जास्त लाईक तितका जास्त व्हिडिओ जास्त शेअर होतो, युट्यूब जास्त प्रमोट करतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये, शाळेमध्ये, शाळेच्या ग्रुपमध्ये, शिक्षकांमध्ये शेअर करा. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे फायदे सांगतो. तुम्ही व्हॉट्सअपला जर आज जॉईन झाला तर तुम्हाला आजपासूनचेच मेसेज पाहायला मिळतील. टेलिग्राम चॅनलवरती अगदी तासिका सुरू झाल्यापासूनच्या सर्व लिंक, सर्व पीडीएफ, सर्व टेस्ट, सर्व शैक्षणिक साहित्य, डिजिटल शैक्षणिक साहित्य तुम्हाला टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध आहे. त्यासाठी टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. पहा, आम्ही आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांसाठी महाराष्ट्रामध्ये सर्वे केला पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती आणि सैनिक स्कूलच्या लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचचं. तर आम्हाला असं ऐकायला मिळालं की रेकॉर्डेड बॅच पाच हजारापर्यंत, त्याच्यामध्ये अडीचशे तास लाईव्ह लेक्चर पाहायला मिळतील. त्याचबरोबर लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत आम्ही शिकवतो. म्हणजे वर्षभरात अडीचशे रेकॉर्डेड आणि अडीचशे लाईव्ह तासिका आपल्याला तिथे पाचशे तासिकाचा अभ्यासक्रम पंचवीस हजारापर्यंत फीस आकारणी करणारे क्लासेस अकॅडमी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि या सगळ्यांना बगल देऊन, या सगळ्यांना बाजूला ठेवून आम्ही आमच्या शाळेच्या वतीने हा अभ्यासक्रम सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह करत आहोत आणि अगदी फ्री करत आहोत. तरी इयत्ता चौथी आणि पाचवीतील विद्यार्थ्यांनी शिष्यवृत्ती, नवोदय आणि सैनिक स्कूलची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी या तासिकेचा लाभ घ्यावा. शहरी असो वा ग्रामीण, गरीब असो वा श्रीमंत, स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी अति उपयुक्त तासिका, लाईव्ह तासिका करत चला विद्यार्थी मित्रांनो. त्याचबरोबर तुम्हाला रेकॉर्डेड तासिका फेसबुक आणि युट्यूब वरती पाहायला मिळतील. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे तीन विषय, मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा, यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचे आयोजन केलेलं आहे. पहा, भाषा विषयासाठी आपण अभ्यासासाठी भारत बाजारामधून पुस्तक खरेदी करतो आणि त्या पुस्तकाची आपण अभ्यास करतो आणि त्या अभ्यास आपल्याला पुरेसा असतो आणि योग्य असतो असं नाही. त्यामध्ये आपल्याला पन्नास ते साठ उतारे अभ्यासाला मिळतात, परंतु तेवढा उतारे आपल्याला परीक्षेमध्ये पैकीचे पैकी गुण देऊ शकत नाही. त्यासाठी आम्ही तुम्हाला घेऊन आलो आहोत दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपातील उतारे, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट, शंभर प्लस लाईव्ह तासिका आणि दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका. पहा विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयासाठी शंभर प्लस लाईव्ह तासिका आपल्या झालेल्या आहेत. अगदी दोन मे पासून तीस जून पर्यंत शंभर लाईव्ह तासिका भाषा विषयाच्या पूर्ण झाल्यात, म्हणजे नवोदयचा पंचवीस टक्के अभ्यासक्रम आपण पूर्ण केलेला आहे. परंतु काही विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव, काही पालकांच्या आग्रहास्तव सुरुवातीच्या तासिका सुरू झालेल्या त्यांना माहीत नसल्यामुळे त्यांच्या मिस झाल्या होत्या. त्यांच्यासाठी आपण सुरुवातीच्या काही तासिका लाईव्ह करत आहोत. पहा चला विद्यार्थी मित्रांनो, मी सोमीनाथ सोनवणे जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एक पाच मध्ये आपलं सहर्ष असं स्वागत करतो. पहा जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक पाच या नव जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयाच्या उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक पाच मधील प्रश्नाचा आपण आयोजन केलेलं आहे. पहा आमच्याकडून मिळणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा, अगदी खात्रीशीर. पहा विद्यार्थी मित्रांनो, भाषा विषयासाठी आपल्याला वीस प्रश्न असणार आहेत. प्रश्न क्रमांक एकसष्ट ते ऐंशी आणि यामध्ये चार उतारे आपल्याला विचारले जाणार आहेत आणि त्या चार उतार्यावरती प्रत्येक उतार्यावरती पाच प्रश्न म्हणजे एकूण वीस प्रश्न आणि ते वीस प्रश्न पंचवीस गुणासाठी म्हणजे एक प्रश्न सव्वा मार्कासाठी आपल्याला असणार आहे. या पंचवीस गुणाचे पैकीचे पैकी मिळवण्यासाठी आम्ही तुम्हाला दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट दिलेल्या आहे, त्या तुम्ही सोडवा. जे विद्यार्थी पैकीचे पैकी गुण घेईल तो विद्यार्थी नवोदयच्या परीक्षेतही भाषा विषयाचे पैकीचे पैकी गुण घेईल याची आम्ही तुम्हाला खात्री देतो. पहा चला उतारा क्रमांक झिरो झिरो पाच पाच नंबरचा उतारा तुमच्यासाठी स्क्रीनवरती. उतारा काळजीपूर्वक वाचा, वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. पहा या उतार्यावरती तुम्हाला पाच प्रश्न घेऊन आलो आहे. त्या उतार्याचे जर योग्य उत्तर उत्तराचे प्रश्नाचे उत्तर जर योग्य द्यायचे असेल तर उतारा आकलन होईल या पद्धतीने वाचा. वाचल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा. तुम्हाला वाचण्यासाठी एक मिनिटाचा अवधी.
सार्थक खोटं बोलत नको जात जाऊ, एवढ्या कमी वेळात उतारा वाचून होत नाही. प्रशांत किती खोटं बोलतात रे, एवढ्या कमी वेळात उतारा वाचून होतो. बघू सार्थकचे प्रश्नांचे किती प्रश्न बरोबर येतात. चला नंदन वाचलं म्हणतोय. सृष्टी गंडा, सृष्टी तुझे चार पुस्तकं घेऊन आलोय मी आज तुझ्या घरून, इंग्लिशचे रीडिंगचे. आरती, प्रीती, सोनल वाचले म्हणताय. ओम सोनवणे, सार्थक सानप, सार्थक कटके. सार्थक मध्ये वाचन फास्ट आहे. सार्थक बघू. प्रशांतने उताराच टाईप केला बघा. <laughs> ऐश्वर्या, प्रशांतला राग आला. ऐश्वर्या खटके अभिनंदन, भागवत सानप अभिनंदन. चला मी उतारा वाचून दाखवतो. अद्यापही आपले सर्व मित्र जॉईन नाहीत, त्यांना जॉईन करायला सांगा. पहा, अद्यापही आपले मित्र, आपल्या ग्रुपमधील मित्र जॉईन नाहीत, तुम्ही त्यांना फोन करून जॉईन करायला सांगा. चला, यशस्वी जॉईन नाही, ऐश्वर्या जॉईन नाहीये, क्षितिजा जॉईन नाहीये, परत अक्षता जॉईन नाहीये, कृष्णा खाडे जॉईन नाहीये, प्रदीप सानप जॉईन नाहीये, त्यांना फोन करून जॉईन करायला सांगा. कृष्णा खाडे, प्रदीप सानप, सानिका, आदित्य यांना फोन करा, जेणेकरून ते जॉईन होतील आणि त्यांचे उत्तर मला पाहायला मिळतील. चला मी उतारा वाचतो, तोपर्यंत तुम्ही फोन लावा. एक दोन काय असतील तुमच्याकडे नंबर तेवढे. प्रशांत रागवू नकोस, तू वाचला असतील, परंतु माझं पाणी पिण्याच्या नादात खूप वेळ गेला का कमी वेळात तू वाचला त्याच्याबद्दल कळालं नाही. पहा दोन मिनिटं अवधी झालाय, तुम्ही अगदी तीस सेकंदात उतारा वाचला म्हणून मला शंका आली. कोणत्याही गोष्टीचा राग मानायचा नाही विद्यार्थी मित्रांनो. शिक्षक बोलतो त्या तुमच्या चुका दुरुस्त करण्यासाठी, प्रगतीसाठी शिक्षकाच्या बोलण्याचा राग मानत नका जाऊ.
चला, उतारा क्रमांक पाच. शाळेची गरज मदरानी मदिरानी पालकांना पटवून दिली. पहिल्या दिवशी दोन मुले शाळेत आली. शाळेला जागा कुठून आणणार? तिथेच रस्त्याच्या कडेला स्वच्छता केली. हाताच्या टोका टो टोकदार काठी घेऊन मातीच्या काठी मातीत काठीने मुळाक्षरे गिर मुळाक्षरे गिरवायला सुरुवात झाली. आता दोनची पाच मुले झाली. या बुटक्या गोऱ्या प्रेमळ बाईबद्दल सर्वांनाच उत्सुकता होती. झाडाखालची ही शाळा हळूहळू मुलांना आवडू लागली. अक्षरे गिरवताना त्यांचे उच्चारण आता त्या वस्तीत घुमू लागले. गोष्टी, प्रार्थना यांना त्यात मुले आता रमू लागली. शिकवण्याची भाषा बंगाली होती. मदर तेरेसाने सात सदा हसतमुख असलेले छोटीशी मूर्ती या नवीन उपक्रमामुळे प्रसन्न दिसू लागली. हे नाव हे नवे आव्हान मदर तेरेसांना यशस्वी करायचे होते. पहा, पश्चिम बंगालमधील मदर तेरेसा एक समाजसेवक होत्या. त्यांनी लहान मुलांची पहिलीची शाळा सुरू केली होती. त्यांना शाळा सुरू करण्यापासून बऱ्याच समाजकंटकाने विरोध केला होता. चला, या उतारा असा छान आहे बा. आदित्य तुमच्याकडे बोलून घे त्याला किंवा भागवतकडे पाठवून द्या आरती प्रीती. भागवतच्या मोबाईलवरून टॅबवरून का उत्तर टाके ना त्याने. फक्त उत्तर टाकताना त्याचं नाव टाकत जा, आदित्य एक बी असं उत्तर टाकत जा. चला, प्रश्न पहिला तुमच्यासाठी. प्रश्न पहिला, मुलांना शिकवण्याची भाषा कोणती होती? मुलांना शिकण्याची भाषा कोणती होती? पहा, पर्याय ए मराठी, पर्याय ए मराठी, पर्याय सी मल्याळी, पर्याय डी बंगाली. पहा इथं पर्याय चुकलाय, पहा सॉरी. पर्याय ए मराठी, पर्याय बी पर्याय बी पण मराठी झालाय. याचं योग्य उत्तर टाईप करा आणि ओळ क्रमांकही सांगा. हा, योग्य उत्तर वेगळं आहे, जरी ए ए डबल झाला असेल तरी योग्य उत्तर वेगळं आहे. चला, मुलांना शिकवण्याची भाषा कोणती होती? या उतार्यामधील भाषा सांगा. कृष्णा खाडे डी उत्तर देतोय Bengali, Prashant Sanap D, Krishna down third line म्हणतोय, खालून तिसरी ओळ. आता रा रमू लागली शिकण्याची भाषा बंगाली होती. कृष्णाने सगळ्यात आधी ओळ क्रमांक सांगितले बघा. कृष्णा, प्रशांत, सृष्टी, तुमच्या तिघांचंही अभिनंदन, खूप छान, अगदी योग्य ओळ. सार्थक सानप डी उत्तर, नंदन डी उत्तर, भागवत सानप डी उत्तर, सृष्टी गंडाळ डी, आदित्य सानप बी. आदित्य सानपने पहिलंच उत्तर चुकीचं. आदित्य उत्तरा वाचून उत्तर टाकत जा. ए आणि बी पर्याय दिलाच नाही, बी ए ए डबल चुकून टाईप झालाय माझ्याकडून, तरी तू बी टाकतो. आदित्य बघ बरं. ओम सोनवणे डी उत्तर, नंदन म्हणतोय खालून तिसरी ओळ, आरती प्रीती डी उत्तर, ऐश्वर्या डी उत्तर, अक्षता डी उत्तर. चला, अगदी पहिल्या प्रश्नाचं सर्व विद्यार्थ्यांनी बरोबर टाकलंय, आदित्य सोडता. आदित्य उत्तर चुकीचं का होईना टाकत चल, आपल्याला आता चुका झाल्या तरी त्या दुरुस्त करता येतील. चला, ओम सोनवणे डाऊन थर्ड लाईन म्हणतोय, खालून तिसरी ओळ. भागवत तिसरी ओळ सांगतोय. आरती आदित्य सानप डी उत्तर देतोय. पहा, एका मोबाईल वरती दोन दोन तीन तीन विद्यार्थी अभ्यास करतात. खरंच तुमची शिकण्याची इच्छा बघून मला शिकवण्याची इच्छा अजूनही वाढते. म्हणजे असे जर प्रामाणिक विद्यार्थी मला लाभत असतील तर त्यांच्यासाठी कष्ट घ्यायला मी कधी पण तयार. प्रश्न पहिला, मुलांना शिकवण्याची भाषा कोणती होती? तर योग्य उत्तर पर्याय डी. डी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. अगदी छान. पहिल्याच प्रश्नाचं भवानी, अगदी पहिल्या प्रश्नाची भवानी आपली बरोबर झाली. पहा, आदित्य सोडता सर्वांचंच उत्तर बरोबर. आदित्यचं चुकून बी झालं असेल, त्यालाही डी टाईप करायचं असेल, त्याला अजून मोबाईलवरती टायपिंग बऱ्यापैकी येत नाही. आदित्य खूप छान प्रयत्न, परत उत्तर टाक पुढचे. चला, दुसरा प्रश्न तुमच्यासाठी. हसतमुख असलेली छोटीशी मूर्ती असे कोणास म्हटले आहे? या उतार्यामध्ये एका बाईला, एका स्त्रीला हसतमुख असलेली छोटीशी मूर्ती असे म्हटले आहे. पर्याय कल्पना चावला, सॉरी कल्पना चा चाल साल चावलास, पर्याय बी सरोजिनी नायडूस, म्हणजे सरोजिनी नायडू ह्या पण समाजसेविका त्यांना म्हटलं आहे. पर्याय सी मदर तेरेसा, पर्याय डी किरण बेदी. पहा, चारही समाजसेविका आणि महिला. चला, योग्य उत्तर टाका प्रश्न दुसऱ्याचं. आरती प्रीती पहिल्या प्रश्नाचे ओळ क्रमांक सांगताय. चला, कृष्णा खाडे पहिल्या प्रश्न दुसऱ्या प्रश्नाचं सर्वात आधी उत्तर देतोय. सर्वात आधी देण्यापेक्षा सर्वात बरोबर कसं येईल याकडे लक्ष असू द्या. कृष्णा अभिनंदन, नंदन अभिनंदन. ओम म्हणतोय, ओम तनुष्का सी उत्तर देते. तुझा टॅब कुठे गेला? तनुष्का सी उत्तर. तेजस सी उत्तर देतोय. तेजस प्रश्न क्रमांक आणि उत्तर टाकत चल, तू दिलेलं उत्तर अगदी बरोबर. Prashant Nandan down third line म्हणतोय, याचंही तिसऱ्या ओळीत उत्तर आहे का? अभिनंदन. पहा, पहिल्या प्रश्नाचं तिसऱ्या ओळीत उत्तर, दुसऱ्याही प्रश्नाचं तिसऱ्याच ओळीत उत्तर, खालून तिसरी ओळ वाचा आणि उत्तर टाका. प्रशांत सी उत्तर, भागवत सानप सी, ऐश्वर्या खटके सी, सृष्टी गंडाळ खालून तिसरी आणि दुसरी ओळ म्हणते. तनुष्का खालून डाऊन थर्ड आणि सेकंड लाईन म्हणते. आरती सी उत्तर, आरती प्रीती सोनल सी उत्तर, सार्थक सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी, आदित्य सानप सी उत्तर. आदित्यचं अगदी बरोबर उत्तर. आदित्य तुझं खूप खूप अभिनंदन. असेच उत्तर टाकत चल. प्रशांत सानप खालून थर्ड लाईन म्हणतोय. अक्षता सानप सी उत्तर, आरती प्रीती सोनल, आदित्य सानप सी उत्तर. आदित्य प्रश्न क्रमांक दोन टाक. एक झालंय बघ चुकून तुझ्याकडून, एक सी झालंय, दोन सी च उत्तर आहे, दोनचं सी. चला अभिनंदन. प्रश्न दुसऱ्याचा अगदी बरोबर उत्तर, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. अगदी आदित्य सानपचंही उत्तर बरोबर. चौथीतील विद्यार्थी पाचवीची तासिका करतो. खूप छान.
तेजस सी उत्तर. तेजस तुला सांगतो मी परत एकदा, मला प्रश्न क्रमांक लक्षात येत नाही त्यामुळं प्रश्न क्रमांक आणि उत्तर टाकत चल. सार्थक नेट चालू बंद करून परत जॉईन करता शिका. सर्वांना दिसत आहे का पहा. चला, ज्यांना दिसत नाही त्यांनी सांगा मला. तुमच्यासाठी प्रश्न तिसरा, शाळा कुठे सुरू करण्यात आली? पहा, ज्या मदर तेरेसाने शाळेबद्दल माहिती दिली ती शाळा कुठे सुरू करण्यात आली? चला प्रश्न तिसरा, शाळा कुठे सुरू करण्यात आली? योग्य उत्तर द्या. पर्याय ए रस्त्याच्या कडेला स्वच्छता करून, पर्याय ए रस्त्याच्या कडेला स्वच्छता करून. नेट चालू बंद करा, माझ्याकडे दिसतंय पहा. रस्त्याच्या कडेला, पर्याय बी रस्त्याच्या कडेला असलेल्या बागेत, पर्याय सी रस्त्याच्या बाजूला असलेल्या घरी आणि पर्याय डी मदर तेरेसाच्या घरी. चला योग्य उत्तर द्या. आता दोन दोन तीन तीन उत्तरे यायला लागले. कृष्णा खाडे हे उत्तर देतोय, रस्त्याच्या कडेला स्वच्छता करून. ओळ क्रमांक सांगा जेणेकरून चुकणार नाही. कृष्णाने दुसरी ओळ सांगितली पहा, आली रस्ता जागा काढून जागा कोठून आणणार, तेथेच रस्त्याच्या कडेला स्वच्छता केली. पहा कृष्णाने अगदी बरोबर ओळ क्रमांक सांगितले. सगळ्यात आधी कृष्णा, नंतर सृष्टी. चला अभिनंदन तुमचं, खूप छान. प्रशांत सानप ए उत्तर देतोय, सृष्टी गंधाळ ए, हुमेर अत्तार ए उत्तर, नंदन ए उत्तर, त्याचबरोबर भागवत सानप ए उत्तर, ओम म्हणतोय सेकंड लाईन, प्रशांत दुसरी तिसरी ओळ म्हणतोय, ऐश्वर्या खटके ए उत्तर, आदित्य सानप ए उत्तर. पहा चौथीतील विद्यार्थी अगदी बरोबर उत्तर. नंदन दुसऱ्या प्रश्नाचं तिसऱ्या प्रश्नाची सेकंड लाईन म्हणतोय, अभिनंदन नंदन, खूप छान. आरती प्रीती सोनल ए उत्तर, सार्थक सानप ए उत्तर. पहा सर्वच विद्यार्थी आपलं आपलं उत्तर शोधून टाकताय, तुमचं खूप खूप अभिनंदन. तिसरा प्रश्न, शाळा कुठे सुरू झाली? याचं योग्य उत्तर आहे पर्याय ए अक्षता सानप ए उत्तर, रस्त्याच्या कडेला स्वच्छता करून. दोन नंबरच्या ओळीमध्ये याचं उत्तर पहा. तेथेच रस्त्याच्या कडेला स्वच्छता केली आणि काठीच्या टोकाने अक्षरे गिरवायला सुरुवात केली. म्हणजे पहिली शाळा त्यांची रस्त्याच्या कडेला स्वच्छता करून मदर तेरेसाने सुरू केली होती. चला अक्षता सानप हे उत्तर, तेजस ए उत्तर, अभिनंदन तेजस, अगदी योग्य उत्तर टाकलंच बघ. प्रश्न क्रमांक आणि उत्तर अगदी बरोबर. चला हुमेर अत्तार ओळ क्रमांक सांगतोय, आदित्य सानप ए उत्तर. चला खूप छान, अगदी बरोबर. तिसऱ्या प्रश्नाचंही उत्तर बरोबर टाकलंय पहा. आतापर्यंत तिन्ही प्रश्नाचे उत्तर तुमचे बरोबर. चला तुमच्यासाठी चौथा प्रश्न, तिसऱ्या प्रश्नाचं ए उत्तर देणाराचं सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी चौथा प्रश्न, मुलांनी मूळ अक्षरे कशात गिरवली? पहा ज्यावेळेस शाळा सुरू झाली त्यावेळेस तुमच्याकडे वह्या पुस्तक पाटी काही नव्हतं, तर मुलांनी ते अक्षर म्हणजे अ आ इ उ ऊ ए I A अक्षर असतील किंवा ए बी सी डी अक्षर असतील, सगळ्यात आधी कशात गिरवली पहा. पर्याय ए टोकदार पेन्सिलने गिरवली, पर्याय बी टोकदार काठीचे काठीने सॉरी पहा प्रश्न चौथा तुमच्यासाठी स्क्रीनवर. पर्याय ए पेन्स टोकदार पेन्सिलने, पर्याय बी टोकदार काठीने, पर्याय सी टोकदार कडीने आणि पर्याय डी टोकदार पेनाने. कशाने अक्षरे गिरवली? पहा, तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर आहे म्हणताय बरेच जण. नंदन, प्रशांत, तनुष्का दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर सांगताय. सगळ्यात आधी प्रशांत सानपने ओळ क्रमांक सांगितली. चला चौथ्या प्रश्नाचं उत्तर कृष्णा खाडेने पण सगळ्यात आधी ओळ क्रमांक सांगितली. चला कृष्णा खाडे बी उत्तर, सृष्टी गंडाळ बी उत्तर, प्रशांत सानप बी, उमेर अत्तार बी, नंदन चौथ्या प्रश्नाचं सी उत्तर देतोय. टोकदार कडीने, कडीने आणि काठीने. नंदन शब्द नीट वाच. टोकदार कडीने, कडी म्हणजे काय? आपण दाराला लावतो ती लोखंडाची एकात एक गुंतवलेली साखळी, त्याला आपण कडी म्हणतो. शब्द वाचण्यात चुकल्यामुळे नंदन आपलं उत्तर चुकतंय बघ. आरती प्रीती सोनल बी उत्तर, भागवत सानप बी उत्तर, ओम सोनवणे थर्ड लाईन म्हणतोय, नंदन तिसरी ओळ म्हणतोय, सार्थक सानप बी उत्तर, आदित्य सानप बी उत्तर, आदित्य अगदी बरोबर उत्तर तुझं, तनुष्का बी उत्तर, अक्षता सानप बी उत्तर, हुमेर अत्तार तिसरी ओळ म्हणतोय, भागवत आणि नंदन. पहा नंदनने उत्तर आता दुरुस्त करून टाकलं होतं, परत कट केलं. हुमेर अत्तार तिसरी ओळ आणि भागवत सानप दुसरी तिसरी ओळ म्हणतोय. चला ऐश्वर्या खटके, पहा ऐश्वर्या बी टाईप करायचं का डी? तू व्यवस्थित बघ तू काय टाईप केलंय. ऐश्वर्या डी का बी? नंदन बी उत्तर. चला खूप अभिनंदन. चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर अगदी बरोबर, ओळ क्रमांकही अगदी बरोबर. विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला पुन्हा एकदा क्रम सांगतो. उतारा सोडवताना सगळ्यात आधी पाच प्रश्न वाचायचे. प्रश्न वाचून झाल्यानंतर त्या उतार्याकडे नजर टाकायची, पूर्ण उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि पुन्हा एकदा प्रश्न आणि पर्यायाकडे वाचायचं आणि त्यानंतर त्या प्रश्नाचं उत्तर उतार्यातल्या कोणत्या ओळीमध्ये आहे त्या उतार्याच्या ओळीला रेष मारायची. उतार्यातल्या ओळीला रेष मारल्यानंतर पहा त्या उतार्यातल्या ओळीला रेष मारल्यानंतर आपण काय करायचं, प्रश्न क्रमांकाच्या उत्तराला बरोबरची खूण करायची आणि त्यानंतर उत्तर पत्रिकेतल्या त्याच प्रश्न क्रमांकाला गोल करायचं. या क्रमाने गेल्यास आपलं उत्तर चुकणार नाही. चला तेजस बी उत्तर देतोय, आदित्य सानप बी उत्तर, सार ऐश्वर्या खटके बी उत्तर. सुरुवातीला बघ तूच ऐश्वर्या डी टाईप केलं होतं, चुकून टाईप झालं म्हणते, जर चुकून गोल झालं तरी आपला ऐश्वर्या मार्क जाणार आहे, चुकून चुकीला माफी नाही. चला विद्यार्थी मित्रांनो चौथ्या प्रश्नाचं बी उत्तर देणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर बी. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न बा, तुम्ही पैकीचे पैकी गुण घेण्याच्या रस्त्यावरती. शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, यशस्वी या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द पहा. अशा प्रश्नासाठी उतार्याकडे जायचं नाही. पहा, त्यांनी म्हणलं नाही उतार्यामधील आलेला विरुद्धार्थ शब्द, आपल्या मनाने उत्तर टाकायचंय. यशस्वी या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द काय आहे? पर्याय ए विजयी, पर्याय बी फलदायी, पर्याय सी अपयशी आणि पर्याय डी प्रामाणिक. चला योग्य उत्तर टाका, उतारा पाहू नका. हा व्याकरणावरचा प्रश्न, यशस्वीच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आपल्याला सांगायचा आहे. पहा, सृष्टी गंडाळ सी उत्तर देते अपयशी. पाहू किती जणांचं बरोबर येतंय. प्रशांत सानप सी उत्तर, नंदन सी उत्तर, तनुष्का सी उत्तर, आरती प्रीती सोनल सी उत्तर. अगदी बरोबर टाकताय का चुकीचं टाकताय शेवटी सांगणार मी तुम्हाला. हुमेर अत्तार सी उत्तर. पहा, यशस्वीचा विरुद्ध अर्थाचा शब्द सांगायचा आहे आपल्याला. सार्थक सानप सी उत्तर, कृष्णा खाडे सी उत्तर, अक्षता सानप सी उत्तर, ऐश्वर्या खटके सी उत्तर देते. क टाईप केलं तर बघा क आणि सी दोन्ही एकच होतं. चला प्रशांत म्हणतोय विजेता ए उत्तर. लोकाला फसवतो का प्रशांत तो? यशस्वीचा विरुद्धार्थी विजेता का? भागवत सानप सी उत्तर, आदित्य सानप. पहा आपला आदित्य चौथीचा आदित्य सानप, आदित्य विठ्ठल सानप अगदी बरोबर उत्तर टाकायला शिकलाय बघा आता. ऐश्वर्या कटके सी उत्तर, नंदन नंदन काय झालं रे, बी उत्तर कसं काय आलं फलदायी. आदित्य सानप, आदित्य अशोक सानप सी उत्तर. चला पाचही प्रश्नाचे पैकीचे पैकी गुण घेणारे माझे विद्यार्थी. अं, प्रमोद दिने ए उत्तर देत आहे, ए उत्तर चुकीचं पहा. चला लाईव्ह तासिका करत चला. अ सोनवणे काही अडचण नाही प्रशांत, एकत्रित तासिका केली तरी चालेल. कोणत्याही एका मोबाईलचा आवाज चालू ठेवायचा, बाकीच्यांचा आवाज बंद ठेवायचा जेणेकरून डिस्टर्ब होत नाही. चला श्रेया श्रेया सोनवणे सी उत्तर देते. चला पाच पैकी पाच घेणाऱ्या सर्वांचंच खूप खूप अभिनंदन. चला अशा प्रकारे उतारा क्रमांक पाच येथे पूर्ण करत आहोत. अद्याप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सअपच्या चॅनलला जॉईन व्हा. त्यासाठी त्याची लिंक टेलिग्राम युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करायचा फायदा पहा, तुम्हाला टेलिग्रामवरती पाठवलेले मेसेज अगदी पहिल्या दिवसापासूनच्या झालेल्या सर्व तासिकेचे तुम्हाला मेसेज पाहायला मिळणार आहे. त्यासाठी टेलीग्राम चॅनल Join करा विद्यार्थी मित्रांनो. पाच पैकी पाच. ऐश्वर्या, कोणता प्रश्न चुकला होता तुझा? तुला चार पडले. मला वाटतं तू दुरुस्त करून टाकलं होतंस चुकलेलं. जर आपण इथं चुकलं असेल तर तुम्हाला दुरुस्ती करण्याची संधी, परंतु परीक्षेमध्ये ही संधी तुम्हाला मिळणार नाही विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला वारंवार सांगतोय, उत्तर टाकताना थोडा उशीर झाला, आमच्या हुमेर सारखा थोडा उशीर झाला तरी चालेल, पण बरोबर उत्तर टाकतो. हुमेर अगदी प्रामाणिक विद्यार्थी, खूप छान अभ्यास करतो. चला विद्यार्थी मित्रांनो, उतारा क्रमांक पाच येथे पूर्ण झाला आहे. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. विद्यार्थी मित्रांनो, भेटू पुढच्या उतार्यामध्ये.